Ambernath शहरातून जाणारा kalyan badlapur महामार्ग हा नेहमीच अपघातांच्या मालिकांमुळे चर्चेत असतो. असाच एक अपघात मंगळवारी रात्री घडलाय. भरधाव वेगात असलेल्या कंटेनर चालकाला रस्त्याच्या मध्ये असलेला विजेचा खांब स्पष्टपणे न दिसल्याने कंटेनरने या खांबाला जोरदार धडक दिली आहे. महावितरणच्या या खांबावर कोणत्याही प्रकारचे रिफ्लेक्टर नसल्याने वाहन चालकांना हे खांब रात्रीच्या वेळी स्पष्टपणे दिसत नाहीत. त्यामुळे अनेक वाहन चालकांचे महामार्गावर अपघात घडतायत. मंगळवारी रात्री घडलेल्या कंटेनरच्या अपघातात विजेचा खांब पूर्णपणे वाकला होता. या अपघातात कंटेनरचं देखील नुकसान झालं. लागलीच प्रशासनाने दुसऱ्या दिवशी हा वाकलेला खांब काढून त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला नवीन खांब बसवला. त्यामुळे kalyan badlapur महामार्गाच्या मध्येच विजेचे खांब असल्याने ते रस्ता रुंदीकरणाच्या वेळी रस्त्याच्या बाजूला उभे करणं आवश्यक होतं. मात्र ते प्रशासनाने अद्याप रस्त्याच्या बाजूला उभे न केल्याने वाहन चालकांचे खांबांना धडक होऊन अपघात घडतायत. त्यामुळे प्रशासनाने अपघातांची संख्या लक्षात घेऊन रस्त्याच्या मध्ये असलेले विजेचे खांब बाजूला करावेत अशी मागणी सामान्य नागरिक करतायत.